कोण बघतच नाही खाली आम्ही काय करतोय. गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानाचा सात सुटला. एक बाद, दोन बाद, एकच गाडी पळते. कोण कुठनं कसं आहे बघा, लक्ष द्या निकाली पंच. गट क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न. गाडी जरा होती, गाडी जरा वळली, गाडी माघारी. नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमाळ सुसगाव ही गाडी विचारली. त्या बैलगाडी मालकाच त्यावर बसणाऱ्या बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. मोहित सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव अर्णव सेठ साळुंके आणि सचिन सेठ गरज वरचे ओळे यांचा बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला.